मी धनश्री सावरकर आपल्यासमोर एक कविता सादर करतो, जिचं शीर्षक आहे सवाल आहे. की सांडतो आहे भुवरी तो हमालाचा घाम आहे, सांडतो आहे भुवरी तो हमालाचा घाम आहे, लढतात लोक धर्मावरी उगा, रगताचा रंग तसा साऱ्याचा लाल आहे. आणि सगळीकडे त्या नेत्याच्या आरक्षणाच्या बोंबा, की सगळीकडे त्या नेत्याच्या आरक्षणाच्या बोंबा, हा तरी नवा कसला बवाल आहे. आणि त्याची भट्टी त्याचीच पोळी, की त्याची भट्टी त्याचीच पोळी तरीही सदैव रिकामी झोडी, की त्याची भट्टी त्याचीच पोळी तरीही सदैवच रिकामी झोडी, ही बघा कसली कमाल आहे. आणि कुठे मिळतो इथे कुणाचा आसरा, की कुठे मिळतो इथे कुणाचा आसरा, तसा सगळा कार्यक्रमच झोल झाला आहे. आणि घासून घासून भरले त्याने पोट भिकाऱ्याचे, की घासून घासून भरले त्याने पोट भिकाऱ्याचे, दोन पैशाची मिळावी नोकरी बस इतकाच त्याचा मलाल आहे. आणि पुढचं कडवं असं आहे की जमा करूनही चार दोन भाडोतरी दरवेळी एक पैलवान मैदानी उतरी, की जमा करूनही चार दोन भाडोतरी दरवेळी एक पैलवान मैदानी उतरी, काळ्या पैशानी खरेदी केला बघा तो त्याच्या यशाचा गुलाल आहे. आणि अंतिम कडवं असं आहे की पिटवून दवंडी सांगतात पुढारी लोकांचे लोकांसाठी शासन, की पिटवून दवंडी सांगतात पुढारी लोकांचे लोकांसाठी शासन, पर इथं तर माणसाचे कुत्र्यापरीच बेहत्तर हाल आहे. हे बघ माझा इतकाच बस सवाल आहे की सांडतो आहे भुवरी तो हमालाचा घाम आहे, आणि लढतात लोक धर्मावरी उगा, रक्ताचा रंग तसा साऱ्याचा लाल आहे, रक्ताचा रंग तसा साऱ्याचा लाल आहे. धन्यवाद.